मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्याने आणि मंजूने केलेल्या आगाऊपणामुळे नंदिनी चुकून पार्थच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि अजूनसुद्धा नंदिनी आणि पार्थचं बोलणं चालूच असतं. तर तेव्हा पार्थने तिला विचारलेलं असतं की या सगळ्या गोष्टींचा मला त्रास होत आहे तर तुम्हाला कसा काय होत नाही. तर त्यावर नंदिनी, मला माहिती आहे यावरती चिडून रडून भांडून परिस्थिती बदलणार नाही. ज्याची सुरेख वेणी झाली असती ना त्यामध्ये दोन धागे आणखीन आलेले आहेत आणि सगळा काही गुंताच झालेला आहे. अशी जर खेचाखेची केली ना तर गुंता सुटण्याऐवजी तो गुंता अजूनच वाढत जाणार आहे असं ती पार्थला कळवळीने सांगू लागते. तर तेव्हा पार्थसुद्धा तिच्याकडे अगदी केविलवाण्या नजरेने बघत असतो. तर तेव्हा नंदिनी पुढं म्हणते, मग ते कापण्या वाचून कुठलासुद्धा दुसरा पर्यायच उरणार नाही आणि मला तो पर्याय अजिबात नको आहे असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते. आणि एकेकानं जर अलगद सोडवायचा प्रयत्न केला ना तर गुंता सुटेलसुद्धा कदाचित असं ती आपल्या वतीने पार्थला सर्व सांगून टाकते. तर त्यावर पार्थ, हे सर्व बोलायला सोपं आहे पण घरामध्ये सतत वाद सुरू आहेत, तुम्ही शांतपणाने विचार करू शकता. जीवा सिच्युएशन सोडून निघून जातो, काव्या तर सतत वाद घालत असते, पण या सगळ्यामध्ये मी काय करू हे मला कळत नाही. असं सैरवैर झाल्यासारखं होत आहे मला आणि डोकं दुखत आहे आणि हे सगळं कठीण जात आहे मला, सगळं सांभाळायला कठीण जात आहे असं तो त्याच्यावरती प्रतिक्रिया देतो. तर तेव्हा नंदिनी, जीवा आणि काव्या असं रिॲक्ट करू शकतात, ते धाकटे आहेत, पण आपण तर मोठे आहोत ना, आणि जर आपण शहाण्यासारखे नाही वागलो ना तर कसं चालेल असं ती त्याच्यावरती उत्तर देते. तर तेव्हा पार्थ, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे. आई म्हणते जीवा लहान आहे त्याला सांभाळून घे. बाबा म्हणतात पार्थ तू मोठा आहेस ना, जीवाची काळजी घे. आणि मला तर या मोठं होण्याचा खूपच कंटाळा आलेला आहे, मी खूपच थकलेलो आहे जबाबदारीचं ओझं घेऊन. समजूतदार माणसाचा समजूतदारपणा दुरूनच चांगला वाटतो, पण याच समजूतदारपणाचा त्या समजूतदार माणसाला कायम तोटाच होत असतो आणि कायम सहन करावं लागतं, घुसमटत राहावं लागतं, काही रिॲक्ट करता येत नाही, काही बोलता येत नाही. आणि माझीसुद्धा काही स्वप्न आहेत ना, माझ्यासुद्धा काही इच्छा आहेत, त्या सगळ्या अर्धवटच राहिलेल्या आहेत नंदिनी असं तिच्या नजरेमध्ये बघून बोलतो. आणि इथे त्याचा पूर्णपणे रोख नंदिनीकडेच असतो आणि नंदिनी त्याच्या मनामधून कधीच जाणं शक्य नाही असं तो तिलाच सांगायचा प्रयत्न करत असतो. पुढे तो म्हणतो, जीवाने बंड पुकारलेला आहे, काव्या कायम आरडाओरडा करते, तुम्ही सगळं शांतपणाने ॲक्सेप्ट केलेलं आहे, पण मग मी काय करू, मला तेच काही कळत नाही, कारण मी मोठा आहे, थोरला आहे, समजूतदार आहे ना, कोणासोबत बोलू मी? आणि जर तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये असताना तर तुमच्याबरोबर बोलून मी माझं मन मोकळं केलं असतं, तुमच्यावरचा माझा तो हक्कसुद्धा आता राहिलेला नाही असं म्हणून आपले अश्रू तो गिळून टाकतो. आणि पुढे ते बोलणारच असतात, इतक्यात मित्रांनो दरवाजा उघडून काव्या आतमध्ये येते आणि त्या दोघांना असं समोर बघून ती चाटच पडते आणि ती त्या दोघांच्याकडे एक एक करून बघू लागते. तर तेव्हा त्या दोघांनासुद्धा धक्काच बसतो. इतक्यात ठरल्याप्रमाणे मंजू आणि रम्या तिथं येतात आणि त्या दोघींनीच ही सिच्युएशन क्रिएट करून सुद्धा त्यांना धक्का बसल्यासारखं दाखवू लागतात. आणि पार्थ आणि काव्या असं म्हणून समोर पाहतात, तर तेव्हा रम्या नंदिनीला तू इथं काय करत आहेस असं विचारू लागते आणि ही तर पार्थची रूम आहे ना, ही जीवाची नाही असं ती नंदिनीला सांगते. तर तेव्हा मंजूसुद्धा रम्याला आमच्या लग्नानंतर पहिल्या रात्री वसुताई आणि दादा कसे आम्हाला चिडवायला आले होते ना, अगदी तसंच नंदिनीसुद्धा आली असेल या दोघांना चिडवायला, ती असं म्हणू लागते. आणि हे तर बरोबर आहे ना नंदिनी असं तिलाच विचारते. तर तेव्हा रम्या असं आहे का असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा नंदिनी एक मिनिट थांबा, तुमची काहीतरी गल्लत होत आहे, मी जेव्हा रूममध्ये आले होते ना तेव्हा दारावरती जीवा आणि नंदिनी असंच नाव लिहिलेलं होतं, म्हणून मी दरवाजा उघडून आतमध्ये आले असं ती रम्याला सांगते. तर तेव्हा रम्या जिनेच हे सगळं काही केलेलं असतं ती उलट नंदिनीला तुझीच काहीतरी गल्लत होत आहे, कारण तुला चष्मा वगैरे काही आहे का असं म्हणून तिचा हात पकडते आणि तिलाच खेचत दरवाजाजवळ घेऊन जाते आणि तिनेच बदललेला बोर्ड तिलाच दाखवते आणि बघितलंस का इथे स्पष्ट पार्थ आणि काव्या लिहिलेलं आहे असं ती दाखवते. तर मात्र मित्रांनो तेव्हा नंदिनीला धक्काच बसतो आणि नंदिनीचा त्याच्यावरती विश्वासच बसत नाही आणि हे कसं काय झालं, मी आले तेव्हा मी माझ्या डोळ्याने इथे जीवा आणि नंदिनी असंच पाहिलेलं होतं असं ती सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा रम्या असू देत ग नंदिनी, पार्थ आणि काव्या काही मनावरती घेणार नाहीत, तू चल मी सांगते त्यांना असं म्हणून तिला परत आतमध्ये घेऊन जाते आणि पार्थ आणि काव्याला नंदिनी ही चुकूनच स्वतःची रूम समजून इथं आली होती, नाहीतर तिला जीवाच्या रूममध्येच जायचं होतं, ते सुद्धा फर्स्ट नाईटसाठी असं ती सांगते. आणि नंदिनीला हे बरोबर आहे ना नंदिनी असं विचारते. तर तेव्हा फर्स्ट नाईट हा शब्द ऐकल्यानंतर त्या तिघांनासुद्धा खूपच त्रास होऊ लागतो आणि रम्याचा उद्देश मात्र साध्य होतो. तर तेव्हा रम्या तुम्ही दोघे फार मनाला लावून घेऊ नका, तिची फक्त बोर्ड वाचण्यात गल्लत झालेली आहे इतकंच आहे ते असं सांगते. तर मात्र मित्रांनो तेव्हा काव्याला रम्याने केलेला आगाऊपणा लक्षात आलेला असतो आणि ती रागानेच रम्याकडे बघत असते. तर तेव्हा रम्या, बघितलं ना, सगळं काही क्लिअर झालेलं आहे आता आणि काहीच टेन्शन नाही. आणि नंदिनीला तू सुद्धा जा ना तुझ्या रूममध्ये, कारण जीवा तिकडे वाट बघत असणार आहे तुझी, असं तिला सांगते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा थोडी रागावलेली असते आणि त्यानंतर ती आपल्या डोळ्यामध्ये पाणी काढते आणि रडतच तिथून खोलीच्या बाहेर निघून जात असते. आणि जाता जाता परत तो बोर्ड बघते आणि तशीच रडत तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या, नंदिनी तर गेली आहे ना जीवाकडे, आता तुम्ही आहे आणि ही सजवलेली रूम आहे असं त्या दोघांना सांगते. तर तेव्हा मंजू, पार्थ आणि काव्या आम्ही चादरीखाली पापड वगैरे लपवलेले नाहीत आणि उशीखाली अलार्म क्लॉकसुद्धा लपवलेला नाही, त्यामुळे तुम्हा दोघांना अजिबात डिस्टर्ब होणार नाही असं ती त्या दोघांना सांगते आणि हसू लागते. तर मात्र तेव्हा काव्या आपल्या डोक्यालाच हात लावते आणि ती अजून जास्त चिडत असते. तर तेव्हा रम्या कुठल्याही कोपऱ्यात आणि कुठल्याही पडद्याच्या मागे कोणीसुद्धा लपलेलं नाही असं सांगून तीसुद्धा हसते. आणि तेव्हा मंजू, नाहीतर असं व्हायचं तुम्ही दोघे मूडमध्ये येणार आणि ती पुढे बोलणारच असते. तर तेव्हा मात्र पार्थ एवढ्या जोराने इनफ असं ओरडतो की सगळं वातावरण एका क्षणात शांतच होऊन जातं आणि रम्या आणि मंजू दोघेसुद्धा जामच घाबरतात. तर तेव्हा पार्थ ऐकून घेत आहे म्हणून वाटेल ते बोलू नका, आम्ही कुठून आलेलो आहे, आमची मनस्थिती काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का, त्याची काही कल्पना तर आहे का तुम्हाला, असं तो त्या दोघींनासुद्धा प्रश्न करतो. आणि काव्याच्या आईंना हार्ट अटॅक आलेला आहे आणि तुम्ही इथून जा असं त्या दोघींना ओरडतो. तर तेव्हा रम्या, काव्या सॉरी, मला माहिती नव्हतं असं सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा पार्थ जा आता असं त्या दोघींच्यावरती परत ओरडतो आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा अजून जाम घाबरतात आणि तिथून काही न बोलता आपलं तोंड काळं करतात. तर तेव्हा काव्या त्यांनी सजवलेली रूम बघू लागते आणि नंतर रागाने जाऊन सर्व भिंतीवरचे फुगे फोडू लागते आणि आदळआपट करू लागते. तर तेव्हा पार्थ तिला अडवतो आणि काव्या प्लीज आदळआपट करू नका, मला थोडी शांतता हवी आहे, ती पण थोडीशीच हवी आहे आणि मी अगोदरच क्लिअर करतो की मी हे काहीसुद्धा करायला सांगितलेलं नाही आणि तुम्हाला घाबरायची काहीसुद्धा गरज नाही, कारण तुम्हाला ज्याची भीती वाटत आहे ना तसं काहीसुद्धा होणार नाही असं तो सांगून सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकतो. आणि तुम्हाला अगोदरच खूप स्ट्रेस आलेला आहे, तुम्ही या इथं आराम करा, मी बाहेरच आहे असं सांगतो आणि तिथून आपलं झोपायचं साहित्य घेऊन बाहेरच निघून जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. तर मात्र मित्रांनो तेव्हा काव्या बेडवरची सर्व फुलं विस्कटू लागते आणि बेडवरती जाऊन अक्षरशः रडू लागते आणि तिला त्या सगळ्या गोष्टींचा खूपच त्रास होत असतो, कारण ज्याच्याबरोबर तिने ही सर्व स्वप्न बघितलेली असतात त्याचा पूर्णपणे चक्काचूर झालेला असतो.
तर मित्रांनो, आता दुसरीकडे नंदिनी जीवाच्या खोलीपर्यंत जाते आणि त्या दरवाजावरती जीवा नंदिनी असा ती बोर्ड वाचते आणि परत मागे बघून आपले डोळे पुसते आणि खोलीच्या आतमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्यानंतर ती चारीही बाजूनी बघू लागते आणि तिलासुद्धा त्या गोष्टींचा त्रास होऊ लागतो, कारण तिने सुद्धा या सर्व गोष्टींची स्वप्न बघितलेली असतात. तो पार्थ असतो आणि हा तो विचार करतच असते. इतक्यात दरवाजामध्ये जीवा येऊन उभा राहतो आणि तो ज्यावेळेस जीवा नंदिनी लिहिलेला बोर्ड बघतो तर एका क्षणात तो बोर्ड काढून हातामध्ये घेतो आणि हे काय आहे, काय प्रकार आहे हा सगळा असं म्हणून खूपच चिडचिड करू लागतो आणि हे सगळं त्या मुद्दामून करत आहेत आत्या आणि रम्यासुद्धा असं म्हणून तो बोर्ड जोराने फेकून देतो आणि खूपच रागाला आलेला असतो. तर तेव्हा नंदिनी जीवाला थांबवायचा प्रयत्न करत असताना त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवत असते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा अचानकपणे शांत होतात. तर इकडे बाहेर मित्रांनो रम्या येऊन दरवाजाला कान लावते तर आतमध्ये जीवा सॉरी असं नंदिनीला म्हणतो आणि त्यानंतर जाऊन सर्व फुगे फोडू लागतो आणि परत नंदिनीजवळ जाऊन तुमच्याकडे हेअर पिन, सेफ्टी पिन वगैरे काही आहे का असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी हेअर पिन काढून जीवाकडे देते. तर तेव्हा जीवा अक्षरशः एक एक करून सर्व फुगे त्या हेअर पिनने फोडू लागतो आणि तो फुग्यांचा होत असलेला आवाज बाहेर रम्या ऐकते आणि खूपच हसत असते आणि मनातल्या मनामध्ये वा मजा आली आणि फुगे फुटल्याचा आवाज ऐकून असं वाटलं की जीवा नंदिनीच्या कानाखालीच मारत आहे असं म्हणून ती अजूनच हसू लागते आणि परत आतमधली शांतता ऐकून अजून दरवाजाला कान लावते आणि आता एवढी शांतता का आहे, कम ऑन गाईज, मला शांतता नको आहे, ॲक्शन आणि ड्रामा हवा आहे, काहीतरी करा ना लवकर असं ती बोलू लागते. तर तेव्हा आतमध्ये जीवा ती पिन परत नंदिनीच्या हातामध्ये देत असतो. तर इथे नंदिनी स्वतःला खूपच त्रास करून घेत असलेला बघून तो बेडकडे बघतो आणि बेडवरची सर्व फुलं रागारागात गोळा करून टाकायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा नंदिनी आपला पदर पुढं करत असते. तर तेव्हा जीवा ती फुलं तिच्या पदरामध्ये टाकतो आणि त्यानंतर नंदिनी ती फुलं घेऊन दुसऱ्या दिशेने जाऊ लागते आणि तेव्हा आतमध्ये जीवा त्या बोर्डकडे बघत रागावलेलाच असतो. तर तेव्हा नंदिनी ती फुलं बाजूला टाकून परत जीवाजवळ येऊन उभी राहते. तर तेव्हा जीवा सॉरी असं नंदिनीला म्हणतो आणि तू इथे झोप, मी इथेच खाली झोपतो असं तो नंदिनीला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा नंदिनी तसं नको, मी इथं खाली झोपेन, तुम्ही इथे वरती झोपा ना असं जीवाला सांगते. तर तेव्हा जीवा नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपलं लग्न ज्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे ना ते तुलासुद्धा माहिती आहे आणि मलासुद्धा माहिती आहे आणि ते आपल्या संमतीने झालं असलं ना तरीसुद्धा आपल्या इच्छेविरुद्ध झालेलं आहे असं सांगून वेगळंच काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळे हे सगळं असं बघितल्यानंतर माझी चिडचिड झालेली आहे, त्यामुळे तू शांतपणाने झोप आणि पुढे काय करायचं आहे ना याचा आपण शांतपणाने विचार करूयात असं तो सांगून आपलं मन मोकळं करतो. तर तेव्हा नंदिनी मलासुद्धा तेच म्हणायचं होतं, आपण या सगळ्याचा शांतपणाने विचार करूयात आणि वेळ देऊयात एकमेकांना असं ती जीवाला सांगून टाकते. तर तेव्हा जीवा शांत होऊन तिचं पूर्ण ऐकत असतो. तर तेव्हा नंदिनी, कारण आपण एकमेकांना ओळखलं नाही तर पुढं गोष्टी कशा जाणार आहेत ना असं ती जीवाला विचारते. तर तेव्हा जीवा काय माहिती गोष्टी पुढं जातील का कुठे जातील असं तिच्या प्रश्नावरती उत्तर देतो. आणि या नात्याचं काय भवितव्य आहे मला माहिती नाही आणि जोपर्यंत माहिती नाही ना तोपर्यंत आपल्यामध्ये कायम अंतर असेल असं तो नंदिनीला स्पष्टपणे सांगून टाकतो आणि सगळ्याच प्रकारचं अंतर असेल असं तो बोलतो. तर मित्रांनो, ते सर्व बाहेर उभा राहून रम्या अजूनपर्यंत ऐकतच असते आणि मनातल्या मनामध्ये काय म्हणाला जीवा, काय माहिती गोष्टी पुढे जातील का कुठे जातील आणि माहिती नाही या नात्याचं भवितव्य काय आहे असंच म्हणाला ना तो असं म्हणून हसू लागते आणि तिला त्या गोष्टीचा खूपच आनंद झालेला असतो. आणि नंदिनी आता बस तू हात चोळत, कारण तुझ्या हाती पार्थसुद्धा लागणार नाही आणि जीवासुद्धा लागणार नाही आणि हेच तर ऐकायचं होतं ना मला असं म्हणून ती खूपच आनंदित होऊ लागते आणि अखेर तिथून निघून जाते. तर तेव्हा आतमध्ये जीवा बेडवरची राहिलेली फुलंसुद्धा बाजूला टाकून देतो आणि परत कपाटामधून आपलं झोपायचं साहित्य बाहेर काढतो आणि खाली तिथेच बेडच्या शेजारी टाकून तिथे झोपून टाकतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघतच असते आणि त्यानंतर आपला बेड ती व्यवस्थित करते आणि बेडवरती बसून जाते. तर इकडे दुसरीकडे मित्रांनो, पार्थ बाहेर आलेला असतो आणि त्याला त्या गोष्टींचा खूपच भयानक त्रास होत असतो आणि तेव्हा तो सुद्धा स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करू लागतो आणि तेव्हा त्याला रम्या नंदिनीला म्हणालेली असते की तू इथं काय करत आहेस, ही पार्थची रूम आहे ना, जीवाची नाही असं बोललेलं असतं. तर तो क्षण त्याला आठवत असतो आणि त्यानंतर तो थकून सोफ्यावरती बसतो आणि तिथेच आडवा होतो आणि परत अस्वस्थ होऊन उठून बसतो आणि त्याला त्या सर्व गोष्टी असह्य होत असतात आणि त्याला काही सुचेनासं होऊ लागतं. तर त्यानंतर तो परत आपला कोट घालतो आणि तिथून निघून जातो.
तर इकडे मित्रांनो नंदिनीची सुद्धा काही वेगळी अवस्था नसते आणि तीसुद्धा खूपच अस्वस्थ असते. तर तेव्हा ती एकटीच बसून असते आणि मनातल्या मनामध्ये जीवा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच शोधेन, पण आता सगळ्यात अगोदर मला काव्याला थोडा वेळ द्यायचा आहे. आज जे काही झालं ना ते तिच्याच वेडेपणामुळं झालेलं आहे आणि किती बालिशपणे आणि किती हट्टीपणाने ती वागत आहे, कधी मॅच्युरिटी येणार आहे तिला असं ती विचार करत असते. आणि अगोदरच आईला हार्ट अटॅक आलेला आहे, त्यामध्ये बाबांना डिव्होर्सबद्दल जर कळालं ना तर त्यांची काय अवस्था होईल असा ती विचार करू लागते. तर मित्रांनो दुसरीकडे मात्र पार्थ आपली कार घेऊन बाहेर आलेला असतो आणि तो स्वतःला होत असलेल्या त्रासामध्ये ती कार चालवत असतो आणि तेव्हा त्याला ज्यावेळेस तो खोलीचा दरवाजा उघडून आतमध्ये गेलेला असतो आणि त्याला समोर नंदिनी दिसलेली असते, तो क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतो आणि तेव्हा तो त्या त्रासामध्येच गाडी भरधाव वेगाने चालवू लागतो. तर ज्यावेळेस नंदिनी म्हणालेली असते की ज्या मुलासोबत माझं लग्न ठरलेलं होतं त्याच्या धाकट्या भावासोबत आयुष्य काढायचं म्हटल्यानंतर मलासुद्धा खूप त्रास होतो असं तिने सांगितलेलं असतं. तो क्षण आठवूनसुद्धा त्याला खूप त्रास होत असतो आणि त्या त्रासामध्येच तो अजून जोराने कार चालवू लागतो आणि अचानकपणे जोराचा ब्रेक मारतो आणि इथेच अनर्थ होता होता टळतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी मानिनीला आईने तुमच्यासाठी गिफ्ट घेतलेले आहेत असं सांगून ती सगळ्यांना एक एक करून गिफ्ट देत असते आणि त्यानंतर जाऊन वसुंधराला सुद्धा गिफ्ट देते आणि वसू आत्या हे तुमच्यासाठी आहे असं ती सांगते. तर मित्रांनो इथे वसुंधरा ते गिफ्ट घेऊन जोराने फेकूनच देते आणि नंदिनीला लाज नाही वाटत का तुला, एवढ्या बदनामीनंतर तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तर तिने आत्महत्याच केली असती, मेली असती ती हाय खाऊन असं ती बोलते आणि शांत असलेल्या नंदिनीला भडकवायचा प्रयत्न करते. तर ते ऐकल्यानंतर मानिनी ताई असं वसुंधराला जोराने ओरडते. तर मात्र मित्रांनो तेव्हा काव्या पुढे येते आणि खूपच रागाला येऊन वसुंधरासमोर तिच्या डोळ्यात डोळे घालून उभी राहते आणि तिला तुमच्या मुलीच्या बाबतीत जर असंच झालं असतं ना तर तिलासुद्धा तुम्ही हे असंच सांगितलं असतं का, जीव द्यायला असं ओरडते. तर तेव्हा वसुंधरा काव्याकडं बोट करते आणि काव्या तोंड सांभाळून बोल असं ओरडते. तर तेव्हा काव्या तिच्याहून जोराने आवाज करते आणि तुम्ही तोंड सांभाळून बोलायचं असं ओरडते आणि तिच्याकडेच बोट करते. तर ते काव्याचं रूप बघून वसुंधरा तर थरथरच कापू लागते आणि तिच्या तोंडातून एकही शब्द फुटेनासा होतो. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.